पोहोचले आहेत. सत्यम शिवम सुंदरम हे ब्रीदवाक्य घेऊन देशभरातील प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारी वाहिनी म्हणून दूरदर्शनचं अनेकांशी भावनिक नातं जुळलंय. दूरदर्शनच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध रांगोळीकार चित्रकार अनिल काळे यांनी दूरदर्शनचं रांगोळी तसंच जास्वंदाच्या पानावर 3D बोधचिन्ह साकारलंय.
आम्ही लहानपणापासून दूरदर्शन पाहत लहानाचे मोठे झालो. दूरदर्शन आमच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आज अनेक चॅनल आले, मात्र दूरदर्शनने निर्माण केलेला विश्वास हा कधीही कमी झालेला नाही. दूरदर्शनवरील रामायण, महाभारत व अनेक सिरियल आमच्यासाठी प्रेरणा आहेत. त्यामुळेच दूरदर्शनच्या दिनानिमित्ताने मी रांगोळी व झाडाच्या पानावर दूरदर्शनचा लोगो साकारलेला आहे. आम्ही कायम दूरदर्शनच्या ऋणात आहोत.
देशभरात आज अभियंता दिवस साजरा केला.